Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार आणि मी आज सकाळी लवकर उठले, कारण आता मी चालली आहे विरारला. विरारला ह्याच्यासाठी चालली आहे की आमचं म्हणजे माझी सासू राहते आणि ते रॅशन कार्डावर कसं थंब द्यायचं असतं, ते आम्ही कितीतरी वर्ष दिले नाही आहे. मेन गोष्ट तर ते थंब द्यायला लागतं, त्यांचे त्यांचे नावं आहे ते. आणि मी आणि माझ्या मिस्टरांनी अजूनपर्यंत एकदा पण नाही नावं, म्हणजे नावं आहे पण थंब नाही दिलं आहे. तर तेच करायला आम्ही विरारलाच चाललो आहे. तर चला आता विरारचा प्रवास. तसं विरार मला एवढं आज म्हणजे सुट्ट्या तर चालू आहे, नेत्रा घरी आहे, योगिनी आणि नेत्रा राहणार आरामात राहतात तसे ते. मी सकाळीच उठून मी भाजी चपाती केली आहे, चाय नाश्ता झालाय आमचा. आता नेत्राला बोलले बाकीचे कामं तू हळूहळू कर आणि आम्ही येतो जाऊन. तसे एक दोन वाजेपर्यंत येऊ. अकराचा टाईम दिला आम्हाला, म्हणजे अकरा वाजता तो आमचा नंबर आहे रॅशन घ्यायचा. तर चला मग आज तुम्हाला विरारचा प्रवास मी पण करणार आहे, तसं तुम्हाला पण दाखवते. आणि वाजले आता बरोबर साडेनऊ वाजले, दीड दोन तास लागतो विरारला जायचं म्हटलं तर. तर चला आता जाऊया विरारला. ठेवली आहे या लाईनीत बघा किती गाड्या, आम्हाला जागाच नाही भेटली, आम्ही घुसवली कुठे पण गाडी. तर चालले दादरला स्टेशन. पहिला ते दिसायचे ना काय हो? मी फायनली विरारला मनवेल पाड्यामध्ये आलो आहे. मनवेल पाडा ते बस. आधार कार्ड नाही आणलं आम्हाला, कसं
फोटो लागे फोटो. हा, फोटो आहे.
मध्ये हाय मध्ये
कधी इथे?
इकडे आलेला तू एकदा देऊन गेलेला.
फायनली आम्ही हॉटेलमध्ये बसले. रेशन ऑफिसमध्ये जाऊन नंतर आम्ही गेलो कारगेटला, कारण तिथे जीवन योजनाचा फॉर्म भरायचा होता. आणि पण एवढी मी माझ्यासाठी आले ते माझं काहीही झालं नाही. आता आम्ही मागवले आहे गुलाबजामुन. जरा गोड काहीतरी खायची इच्छा झाली. पोरी बघतील ना तर मम्मी तुझी तर मजा आहे. तर चला मग आली मी किती वाजता, पाच वाजता. आणि जरा मी आराम केला, कारण ना विरार म्हटलं तर बाबा आले भारीचा प्रवास आहे तो. आणि रोजच्या लोकांना जमतं, आपण कधीतरी जातो ना लय हा. जीवन योजनाचे फॉर्म निघाले, तुम्हाला माहीत असेल, काय काहींना माहीत नसेल, काय काहींना माहीत असेल. तर माझ्या आईने मला सांगितलेलं असे असे फॉर्म निघाले, तर तुझं असेल तर करून घे करून. तर मी माझ्या रेशन कार्डावर ना मेन गोष्ट नाव बी आहे, पण आम्ही तिथे रेशन घ्यायला जायत नाही. तिथे म्हणजे थंब करायला लागतं. आता तुम्ही कोण रेशन कार्डावर रेशन घेणार तर त्यांचं ते थंब आणि त्यांचं, माझी सासू विरारला राहते आणि तिचं रूम आहे, तर सासूच्याच रेशन कार्डावर आमच्या चौघांचे नाव आहे. तर रेशन कार्ड काय ते काय भेटतं, तांदूळ किंवा गहू काही असून दे, ते मी घेत नाही आणि माझी सासू घेते. तर त्यामुळे ना तिथे थंब करायला मला बोलवलेलं तिने मध्ये, म्हणजे सहा महिने आधी बोललेली होती की थंब य करायला करून मिस्टरांना पण बोललेली, तर मिस्टर गेलेले होते, पण मी काय अजून गेली नाही. तर आता जीव जीवन योजना करून असं काय फॉर्म निघाले, तिथे मी माझं ते र टाकलं नाव, तर तिथे ते सांगतात ते तुमचं रेशन कार्डावर तुमचं काहीसुद्धा नाही आहे करून, म्हणजे काय ते नाव यायला पाहिजे ना, ते येत नाही. मग बोलली चला विरारला जाऊया. तर आजचा दिवस होता ते रेशन कार्डवर थंब करण्यासारखं, म्हणजे रेशनचं दुकान आहे ना, रेशन येतो तेव्हाच ओपन होतं आणि तेव्हा ते आपण रेशन घेणार ना तेव्हाच ते आपल्याला अंगठा असा द्यायला लागतो, मशीनवर असं ठेवायला लागतं. तर माझ्या लाईफमध्ये लग्ना झा लग्न झाल्यानंतर मी हे पहिल्यांदा असं थंब दिला आणि रेशन घेतलं. लई मोठी गोष्ट नाही आहे ती, पण माझ्यासाठी एक वेगळंच काहीतरी होतं. तर ती समोर मॅडम होती, ती पण मला हसत होती की तू म्हणजे कुठे होती इतके महिने, तुम्ही आले नाही म्हणजे थंब करायला. कारण मी नाही जायची रॅशन घ्यायला, माझी सासू नाही तर दीर नाही तर जाव जायची, त्यामुळे त्यांचे थंब आहे, माझे थंब नाही आहे. तर ठीक आहे, एकदाचा तो काम झाला. पण माझा आता थंब आला आहे तर आता काय जीवन योजनाचा फॉर्म आता मी एवढ्यात नाही भरू शकत, त्याला ते लेट टाईम लागतो. म्हणजे रेशन कार्डावर आता ते काहीतरी झालं आहे, मला नाही समजत ते. एकदाचं दिलं तर मी मिस्टर बोलले की एक महिन्यानंतर बघूया आपण अपलोड करून, तर तुझं नाव आला तर मग तो फॉर्म भरूया. तर मिस्टरांचा आता फॉर्म भरून झाला आहे. आम्ही दिला आहे विरारलाच एक दुकान होतं, तिथे गेलेलो, तिथे चौकशी केली तर तिथे मिस्टरांचा ते जीवन योजनाचा फॉर्म भरून टाकला आम्ही. एक काम झालं, एक काहीतरी सरकारने नवीन काहीतरी काढलं आहे आणि त्याच्यात आपण काहीच केलं नाही असून सुद्धा मग त्याचा फायदा नाही. मी पण मिस्टरांच्या मागे लागून लागून आज सकाळी सहा वाजता उठून भाजी चपाती करून त्यांना बोलली चला चला करून जाणं जरुरीच आहे, तर जाऊन आले. दम लागतो भरपूर बोलताना. तर चला आता इथे पाण्याची टाईम झाले, संध्याकाळचं आमच्याकडे पाणी येतो सात वाजता. देवबत्ती झाली आहे संध्याकाळची आणि एकीकडे मिनी मशीन लावली आणि एकीकडे नेत्रा मॅडमनी आज पास्ता बनवले. चाय झाली पिऊन. बाई केवढा तो पास्ता आहे
तीन दोन पॅकेट.
आणि एवढा,
तो आता लेट झाला ना त्याला खायला, म्हणून सुका झाला,
अरे यार हा बघा ने
नाहीतर मस्त होता तो आधी. ए पास्ता बरं.
चमचा धुतला का नेत्रा?
हम्म. हम्म.
आणि एवढा सुका सुका पास्ता,
अगं त्याला लेट झाला खायला.
हम्म, देवा. माझा ब्लॉग एंड करते आणि तुम्ही जीवन योजनाचे फॉर्म भरले असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझे ब्लॉग कसा वाटतंय तुम्हाला हे पण मला कमेंट करून सांगा. तर इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय.